शेतकरी सुखी तर जग सुखी असं आपण म्हणतो, पण जर हाच पोशिंदा कर्जाच्या अशा विळख्यात अडकला असेल जिथून बाहेर पडणं कठीण झालंय तर काय होईल? नंदुरबार जिल्ह्यात सध्या अशीच काहीशी भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. आकडे ऐकून तुम्हाला धक्का बसेल. एक दोन नव्हे तर तब्बल बावन्न हजार, होय बावन्न हजार शेतकऱ्यांची बँक खाती एन पी ए म्हणजेच नॉन परफॉर्मिंग असेट्स म्हणून घोषित झाली आहे आणि थकलेल्या कर्जाचा आकडा आहे तब्बल आठशे कोटी रुपयांच्या घरात. हे कर्ज पीक कर्ज नाही, तर हे कर्ज आहे शेतीच्या प्रगतीसाठी घेतलेल्या साहित्यांचं, ट्रॅक्टरचं आणि यांत्रिकरणाचं. आजच्या या विशेष बातमीपत्रात आपण ह्याच विषयाच्या मुळाशी जाणार आहोत. नेमकं काय चुकलं? बँकाचे दरवाजे शेतकऱ्यांसाठी का बंद होत आहेत? आणि या आठशे कोटींच्या कर्जाच्या डोंगराखाली नंदुरबारचा शेतकरी कसा दाबला गेलाय? पाहूया सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Nandurbar जिल्ह्याच्या सहाही तालुक्यात समोर आलेली माहिती अतिशय गंभीर आहे. आपण नेहमी पीक कर्जाबद्दल बोलतो, पण आजचा विषय त्याहीपेक्षा वेगळा आहे. शेतकऱ्यांनी शेती सुधारण्यासाठी, नवीन अवजारे घेण्यासाठी किंवा पाईपलाईन ठिबक सिंचनासाठी जे मुदतीचे कर्ज घेतले होते ते आता थकले आहे. आकडेवारीवर नजर टाकली तर जिल्ह्यातील बावन्न हजार दोनशे साठ शेतकऱ्यांची बँक खाती आता एन पी ए झाली आहेत. बँकिंगच्या भाषेत सांगायचं तर ज्या कर्जाचे हप्ते नव्वद दिवसांपेक्षा जास्त काळ भरले जात नाही ती खाती बुडीत किंवा एन पी ए मानली जातात. या बावन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यांवर एकूण आठशे सत्तर कोटी अडुसष्ट लाख रुपयांचे कर्ज थकीत आहे. हे कर्ज कोणाचे आहे? यात प्रामुख्याने समावेश आहे तो बारा राष्ट्रीयकृत बँकांचा. एकट्या राष्ट्रीयकृत बँकांमध्ये अडोतीस हजार तीनशे सोळा खाती अडकली आहेत. त्यांच्यासोबत खाजगी बँकांमध्ये अकरा हजार तीनशे चौऱ्याहत्तर खाती, स्मॉल फायनान्स बँका आणि ग्रामीण बँकांचाही यात समावेश आहे. विचार करा, आठशे सत्तर कोटी रुपये म्हणजे जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेसाठी किती मोठी रक्कम आहे. बँकांनी आता हात वर केले आहे, वसुली होत नाहीये आणि त्यामुळे एक मोठा पेच निर्माण झाला आहे. आता प्रश्न असा पडतो की हे कर्ज शेतकऱ्यांनी उधळपट्टीसाठी घेतले होते का? तर नाही, हे कर्ज घेतले होते प्रगतीसाठी. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी प्रामुख्याने यांत्रिकी शेतीसाठी हे कर्ज उचलले होते. या ट्रॅक्टर आणि मिनी ट्रॅक्टर घेणाऱ्यांची संख्या मोठी होती. त्याचसोबत अकृषक श्रेणीतील साहित्य, ठिबक नळ्या आणि पाईपलाईन, जमीन सुधारणा कार्यक्रम, फळबाग लागवड आणि शेड नेट म्हणजेच पॉली हाऊस या गोष्टींसाठी बँकांनी कर्ज दिले. उद्देश चांगला होता, शेती आधुनिक करणे, पण दुर्दैवाने उत्पन्न आणि खर्चाचा मेळ बसला नाही. नंदुरबारमध्ये अनेक शेतकऱ्यांचे क्षेत्र हे अडीच ते तीन एकरांपर्यंत मर्यादित आहे. लहान शेतकऱ्यांनी जिद्दीने मिनी ट्रॅक्टर घेतले, पण त्याहून मिळणारे उत्पन्न हफ्ते भरण्याइतके पुरेसे ठरले नाही आणि बघता बघता कर्जाचा डोंगर उभा राहिला. शेतकरी मित्रांनो, संकट इथेच संपत नाही. आपण आतापर्यंत फक्त अकृषक कर्जाबद्दल बोललो, पण पीक कर्जाची परिस्थिती तर याहून भयानक आहे.
मार्च दोन हजार पंचवीसच्या आकडेवारीनुसार जिल्ह्यातील बासष्ट हजार एकशे चौतीस शेतकऱ्यांनी मागील पीक कर्जाचाही भरणा केलेला नाही. म्हणजे एका बाजूला ट्रॅक्टर मशिनरीचे कर्ज थकले आहे आणि दुसऱ्या बाजूला पीक कर्जही थकले आहे. यांचं मुख्य कारण म्हणजे निसर्गाची अवकृपा. नंदुरबार जिल्ह्यातील दरवर्षी कोणत्या ना कोणत्या नैसर्गिक आपत्तीमुळे हाती आलेलं पीक जातं. कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ. कर्ज वजा जाता शेतकऱ्याच्या हाती काहीच उरत नाही. त्यामुळे इच्छा असूनही शेतकरी कर्जाचे हप्ते भरू शकत नाहीये. ही परिस्थिती म्हणजे दुष्काळात तेरावा महिना अशी झाली आहे. आता या एनपीएचा शेतकऱ्यांवर काय परिणाम होणार हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा एखादे खाते एनपीए होते तेव्हा त्याचे दरवाजे भविष्यासाठी बंद होतात. चला थोडं सविस्तर समजूया. सर्वप्रथम नवीन कर्ज मिळणार नाही. या बावन्न हजार शेतकऱ्यांना यापुढे बँकेकडून शेती सुधारणेसाठी किंवा नवीन व्यवसायासाठी कर्ज मिळणे दुरापास्त झाले आहे. त्यानंतर द्वितीय, डीबीटीवर परिणाम. कृषी विभागाच्या अनेक योजना असतात ज्यासाठी सुरुवातीला बँकेकडून कर्ज घ्यावे लागते आणि नंतर अनुदान येते. पण जर खातेच एनपीए असेल तर बँका नवीन कर्ज देण्यास नकार देत आहेत. त्यानंतर तृतीय, वसुलीची मोहीम. मार्च दोन हजार पंचवीस नंतर आता बँका वसुलीसाठी सक्तीची मोहीम राबवण्याची शक्यता आहे. यामुळे तणाव आणखी वाढू शकतो. फक्त शेतकरीच नाही तर कृषी क्षेत्राशी निगडीत साठ उद्योगांची अवस्थाही बिकट आहे. या कृषी उद्योगाकडे जवळपास वीस कोटींचे कर्ज थकीत असून त्यांची ही खाती एनपीए झाली आहे. मित्रांनो, परिस्थिती गंभीर आहे, पण यावर मार्ग काय? सध्या बँका आणि शेतकरी प्रतिनिधी यांच्यात चर्चा सुरू आहे. सेटलमेंट किंवा तडजोड करून काही सवलत देता येईल का यावर विचार सुरू आहे. बँकांनी हे समजून घेणे गरजेचे आहे की शेतकऱ्याने कर्ज बुडवले नाहीये, तर परिस्थितीने त्याला भाग पाडले आहे. त्याचवेळी आगामी काळात कर्जाच्या वसुलीसाठी बँका काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. आठशे कोटींचा हा बोजा नंदुरबारच्या अर्थव्यवस्थेवरचा ताण वाढवणार आहे. सरकार, प्रशासन आणि बँका यांनी मिळून यातून सुवर्ण मध्य काढला नाही तर येणारा खरीप हंगाम नंदुरबारच्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत कठीण जाणार आहे. मित्रांनो, तुमचे काय मत आहे पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.